उपसलेले हे कष्ट हे एका वर्षामध्ये, एकच वर्ष झालं मंत्री होऊन, तर यांचा नंगा नाच
केसवाले मध्ये येते.
निंबाळकर असेल, यांच्या दहशतवादामुळं त्या डॉक्टर संपदा मुंडेंनी जीव दिला. मित्रांनो, हा जीव वाया जाणार नाही. आपली बहीण सुरक्षित असली पाहिजे, तिला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला आपण कोणाच्या बाजूचे आहोत हे आपल्याला दाखवून द्यावं लागणार आहे. निवडणूक ही फार महत्वाची आहे. आपल्यामधले मी पाठीमागेही सांगितलं होतं, सध्याच्या काळामध्ये शिस्त लावण्यासाठी कुणाला दोन शब्द जादाचे बोलावे लागले असतील, तुम्हाला न्याय देत असताना एखाद्यावरती खरोखरचा अन्याय बी झाला असेल, कधी काळी तुमच्या वाट्याला लाभाचं एखादं पद कमी जास्तही आला असेल, कधी आपल्याकडे लक्षही गेलं नसेल, कधी आपल्याला त्या ठिकाणी महत्वही मिळालं नसेल, या निवडणुकीमध्ये एखाद्याला उमेदवारी मिळाली नसेल. म्हणून मित्रांनो, आपल्या मनामधल्या ह्या सगळ्या ज्या गेल्या चाळीस पन्नास वर्षामधल्या चढ उताराच्या अनेक काळामध्ये एक कमी जास्तपणा झालाही असेल, पण हा संकट काळ आहे, तुम्हा आम्हाला ताकदीनं उभा राहावं लागणार आहे. हा पाच दहा वर्षाचा येणारा काळ हा संघर्षाचा आहे, त्यामध्ये तुम्हा सगळ्यांची साथ फार महत्वाची आहे. तुम्ही उभा राहिला निश्चितपणानं आम्ही लढाई लढू, आम्ही शरण जाणार नाही. आज जिल्ह्यामधल्या सगळ्या आमदारांची अवस्था तुम्ही पाहिलेली असेल. ठामपणानं भूमिका घेणारा आणि ह्यांच्या विरोधामध्ये यांना सडकून काढणारा आमदार म्हणून एकमेव उत्तमराव जानकर त्या ठिकाणी लढाई करतोय.
आणि मी मागं हटणार नाही. या जिल्ह्यामधला ज्या वेळेला तीन तारखेला निकालाचं चित्र स्पष्ट होईल, अक्कलकोटचा मला अजून अंदाज नाही, पण नक्की तुम्हाला सांगतो, अकरा पैकी किमान दहा नगर परिषदा या भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये गेलेल्या असतील. एखादी नगरपालिका आली तर चुकून भारतीय जनता पार्टीची येईल. हे कशामुळे झालेलं आहे? गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये मताची चोरी झाली, काल बिहारमध्ये झाली आणि त्याचा एक संताप आहे, त्याची एक आग आहे. स्वाभिमानी आपल्या मताच्या वरती मारलेला हा ढल्ला आहे, त्याच्या विरोधामध्ये या जिल्ह्यातला माणूस उठलेला आहे. तुम्ही मंगळवेढ्याची निवडणूक बघितली असेल, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं फार्म मंजूर केलेला आहे, कोर्टानं सुद्धा त्याच निकालावरती शिक्कामोर्तब केलेला आहे, तरी सुद्धा हा जिल्ह्याचा पालकमंत्री निवडणूक आयोगाला हाताशी धरून त्या ठिकाणची निवडणूक थांबवण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा कसला दहशतवाद आहे? कोण निवडणूक आयोग आहे? आणि म्हणून या सगळ्यांना धडा त्या ठिकाणी शिकवायचा आहे. अरे मंगळवेढ्याचा आमदार तर तुमचा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला साडेपाच हजार मताचं लीड मिळालेलं होतं. त्या अगोदर प्रणिती शिंदेना सात हजार मताचं लीड मिळालं होतं. मग तुम्हाला आज भीती कशाची आहे? सात हजार मतं तुमच्या विरोधामध्ये गेली होती, ती तुम्ही मशीननं पाच हजार अधिक केली. म्हणून या जिल्ह्यातलं चित्र बदललेलं आहे. लोकसभेपेक्षा भयानक वादळ या जिल्ह्यामध्ये घोंगावतंय. आमचे मेहमूदभाई सांगतील राज्यामध्ये काय परिस्थिती आहे. जरी अनेक ठिकाणी आपले उमेदवार नसले, त्या त्या ठिकाणी पॅनल नसले, तरी भारतीय जनता पार्टीला गाडणं ही अजेंडा घेऊन या राज्यातली जनता उभा राहिलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं अकलूज मधल्या या जनतेला मी पुन्हा एकदा आवाहन करतो, प्रत्येकाने आता या ठिकाणी मागे जरा कॅमेरा फिरवा, जरा बघू द्या त्या पालकमंत्र्यांना इथं काय हे मोहाळ उठलेलं आहे. एखादी माशी यातली आगीची तुमच्या बाजूला सोडू का?
प्रत्येकाने घरोघरी जावा, किमान शेजारच्या पाच लोकांना सांगा ही निवडणूक फार. तो या अकलूज आणि परिसरातल्या चार पाच गावामध्ये वास्तव्याला या ठिकाणी राहायला लागला. असं हे समृद्ध अकलूज, ज्या अकलूजच्या जीवावरती ज्यांनी परवाच्या सभेमध्ये टीका केली, जे अकलूजचं या भव्यतेवर उद्ध्वस्त करण्यासाठी ज्यांनी विडा उचललेला आहे, या अकलूजकरांनी गुन्हा काय केला होता? तुम्हाला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खासदार केलं होतं, तुम्हाला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमदार केलं होतं आणि मग दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जो माणूस दुसऱ्याला आमदार खासदार करू शकतो, गेली साठ सत्तर वर्ष या अकलूजचा जे माणसं नेतृत्व करताय, विजयदादा सुद्धा खासदार होते, त्यांनी या मतदारसंघामध्ये लोकसभेची उमेदवारी मागितली, तर त्यामध्ये गैर काय होतं, काय चूक होती? परंतु दहशतवाद हा शब्द ज्यांनी कुणी या शहरामध्ये आणला त्यांना मला विचारायचं आहे, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेचा फॉर्म शिवरत्न बंगल्यावर भरत असताना त्यावेळी सांगायचं की मला या अकलूज मधला दहशतवाद मोडून काढायचा, त्यासाठी मी आमदार होतोय. सांगायला पाहिजे होतं का नव्हतं? ज्या वेळेला तू आमदार झाला त्याच वेळेला सांगायला पाहिजे होतं. पण ज्या वेळेला यांच्या हातात, मग त्यावेळी आपण म्हणलं असतं हा गब्बर शेर आहे, हा बहादर आहे. तिथून पुन्हा सोलापूरला गेलं, तिथेही तीच अवस्था झाली.
मागं सरक.
आणि पुन्हा हिथं आलं आणि इथं मात्र त्यांनी मशीन लावली. मी काल दिवसभर सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ती मशीन उलती पालती करून बघितलेली आहे. त्यांचा सगळा खेळ त्या मशीनवर होता. आता आपल्याला बघायचं आहे की तुम्हाला अठ्ठेचाळीस टक्के मतं या शहरामध्ये पडतायत का? मित्रांनो, हे शहर एका दिवसामध्ये उभा राहिलेलं नाही. त्याला प्रेम लावलेलं आहे, त्याला वाढवलेलं आहे, त्याच्यासाठी इथला माणूस झिजलेला आहे. शहर वाढत असल्यानंतर गुंडगिरी फोफावते. पुणे असेल, मुंबई असेल, माग आपण दाऊदचा काळ बघितला असेल, पुण्यामधल्या गँगच्या टोळ्या बघितल्या असतील. एखादं समृद्ध शहर झालं की त्या ठिकाणी टोळ्या फोफावतात. त्याच पद्धतीनं याही शहरामध्ये काही गोष्टी झाल्यानंतर त्यामध्ये धैर्यशील भैयानी या अकलूजमध्ये अशा विकृती असता कामा नये <clears throat> म्हणून त्या ठिकाणी हे थांबवण्याचा प्रयत्न केला.
GARJA HINDUSTAN चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.